विठ्ठल विठ्ठल गजरी अवधी दुमदुमली पंढरी. विठ्ठल विठ्ठल गजरी अवधी दुमदुमली पंढरी. होतो नामाचा गजर, दिंड्या पताकांचा भार. निवृत्ती ज्ञानदेव सोपान, अपार वैष्णव ते जाण. हरिकीर्तनाची दाटी येथे चोखा घाली मिठी. विठ्ठल विठ्ठल गजरी अवधी दुमदुमली पंढरी अवधी दुमदुमली पंढरी.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजेच आमचे नवीन नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय गजानन.